आगामी निवडणुकीत प्रचाराआधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल यावर महाविकास आघाडीमध्ये खलबत सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी खुद्द उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलेल्या या प्रश्नावर आणि उलटसुलट चर्चांना आता शरद पवारांनी पूर्णविराम दिलाय. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार निवडणुकीनंतर संख्याबळावर ठरवला जाईल असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं.
कुठं घोडा अडले मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या निवडणुकीला सामोरे जाताना?
अजिबात आलेले नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळेला असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही. पण त्यासाठी आत्ताच काही बांधणी करण्याची आवश्यकता नाही आहे.
मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल या प्रश्नावर पवार म्हणाले, निवडणुकीनंतर एकत्र बसून एका विचारानं निर्णय घेण्याची पद्धत यावेळी मुख्यमंत्री ठरवताना घेतली जाईल. ज्यांची संख्या जास्त असेल त्यांनी याचा निर्णय घ्यायचा आहे आणि याचवेळी नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुका होतील असा अंदाज पवारांनी व्यक्त केला. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचा पदाधिकारी मेळावा हा काही दिवसांपूर्वी मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात पार पडलेला. त्यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आघाडीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर भाष्य केलेलं आणि तिथून खरं तर या विषयाला सुरुवात झाली.
आपल्यात काड्या घालणारे लोक आहेत, युतीमध्ये बसलेत त्यांच्या. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? uddhav thackeray होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. या जाहीर करा, कारण मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतो ही भावना माझ्यात नाहीये. ज्या क्षणी मी मुख्यमंत्रीपद सोडलं ते पुन्हा जे काही लढतो मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत, माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय. आणि आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती, ती यापुढे सुद्धा होणार नाही. महाराष्ट्राला झोपवण्याची जो हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो. या इतिहासाची पुनरावृत्ती आम्हाला करायची आहे, गाडून टाकू आम्ही त्याला. त्याच्यामुळे हे जे काय चाललंय मुख्यमंत्री कोण होणार, तर आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर.
मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते.
दुधानं तोंड पोळल्यावर ताक सुद्धा फुंकून पितात, अशाच प्रकारे ठाकरेंना आलेल्या आधीच्या अनुभवानं ठाकरेंनी हे वक्तव्य केल्याचं म्हटलंय.
आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका. त्याच्यानंतर आणखीन ज्या काही घोटाळे बरेच आहेत.
मुख्यमंत्री पदावर काँग्रेस नेते नाना पटोले यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली होती. राज्यातील घटनाबाह्य सरकार घालवणं आणि चांगला पर्याय देणं याला महाविकास आघाडीचं प्राधान्य आहे आणि त्यामुळं मुख्यमंत्री पदाची चर्चा हा मुद्दाच नाही, त्याबाबतचा निर्णय आम्ही एकत्रितपणे योग्य वेळी घेऊ असं नाना पटोले म्हणाले. तर आदित्य ठाकरेंनी देखील यावर प्रतिक्रिया दिलेली. महाराष्ट्र द्वेष्ट्या भाजपचं सरकार घालवणं हे मविआसाठी महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री पदावरून वादाचा कोणताच विषय नाही. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून चढाओढ ही होणारच, पण आम्ही सगळे मजबूतीनं एकत्र आहोत असं आदित्य ठाकरे म्हणाले होते. दरम्यान गुरुवारपासून 3 दिवस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख नेते हे जागा वाटपाच्या विषयावर चर्चा करणार आहेत. शेकाप, माकप आणि भाकप या पक्षांचीही काही मतं आहेत आणि त्यामुळंच त्यांना महाविकास आघाडीत समाविष्ट करून घेतलंय असं शरद पवार या पत्रकार परिषदेत म्हणाले होते. आणि त्यामुळंच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा इतक्यात समोर येणार नाही हे स्पष्ट होतानाच जागा वाटपात महाविकास आघाडीचं काय ठरतंय हे पाहणं देखील आता महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.